जय भीम, नमो बुद्धाय. गेल्या आठवड्याभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मनोज जरांगेचा विषय आपण सगळ्यांनी बघितला. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात त्या माझ्या प्रतिक्रिया होत्या, त्याला देखील खूप चांगला प्रतिसाद मिळाला. खूप लोकांची अशी अपेक्षा होती की जे लोक मनोज जरांगे या आडांचोट माणसाच्या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये निळे मफलर किंवा आम्ही बौद्ध समाजाचे प्रतिनिधित्व करतो म्हणून त्या ठिकाणी गेले, त्यांच्याविषयी आपण बोलावं. परंतु मी असं ठरवलं होतं की मी अशा लोकांबद्दल बोलणार नाही, कारण ज्यांच्या ज्यांना स्वतःला सद्विवेक बुद्धीचा वापर करता येत नसेल, जो फक्त प्रसिद्धी आणि भाषणाच्यासाठी कुठल्याही स्टेजवर जातो, ज्याला बौद्ध समाजामध्ये कवडीची किंमत नाही, आणि अशा माणसाबद्दल मी बोलावं असं काही मला योग्य वाटत नाही. मग त्यांनी जे त्यांच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की बाबा मी समाज परिवर्तनासाठी तिथं गेलो होतो, मी समाज परिवर्तन करणार आहे. एक तर मला हे कळत नाही या अडाणचोटाला, तो पण एक अडाणचोट आणि हा पण एक अडाणचोट. अरे कसलं समन समाज परिवर्तन करणार आहात तुम्ही? आ अरे ज्या जरांगेला बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवशाहू फुलेंचा फोटो चालत नाही, तो समाज परिवर्तन करणार आहे का तुम्ही? जिथं दिसेल कॅमेरा तिकडे आम्ही पडतो, तू समाज परिवर्तन करणार आहे. म्हणजे अशी समाज परिवर्तन करणार वगैरे भाषा तुम्ही वापरू नये. आणि समाजाची दिशाभूल तुम्ही करण्या इतपत तुम्ही काही एवढे मोठे नाही आहात. समाज खूप सुज्ञ आहे. बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज हा खूप सुज्ञ आहे. त्यामुळे तुमच्या त्या भाषणाने समाज परिवर्तन परिवर्तन याने काय फरक पडत नाही. अडाणचोट नेत्याच्या पाठी अडाणचोटच जातो. त्यामुळे ठीक आहे तुमचा विषय. परंतु काल आपण ज्या पद्धतीनं हा एक फोटो व्हायरल होत होता या दोन दिवसामध्ये, याच्या बाबतीत देखील मग आपण आपल्या त्या पेजवरून काय म्हणालात, हे काय मराठा समाजाच्या लोकांनी केलेलं नाही आहे, हे ए आयच्या पद्धतीनुसार झालेलं आहे. आता मला प्रश्न हा पडतो, हा बाबा जर आंबेडकरी चळवळीचा आहे म्हणून सांगतो, मी जर संघर्ष योद्धा आहे म्हणून सांगतो, आणि जर बोलतो की मी खूप अन्याय अत्याचार जिथं होईल तिथं आम्ही जाईल, अशा प्रकारची भाषा करतो, त्या माणसाला काय गरज पडली या मराठ्या लो मराठा मोर्चाच्या आरक्षणाच्या मनोज जरांगेच्या टीमचा प्रवक्ता बनायचं? तो तो बोलतही नाही, त्या अडाणचोटाला काही झाटा समजत पण नाही आणि हेच येडं भोकाचं बोलत राहतं. त्यामुळे अशी दलालगिरी बंद कर आणि तुला काय करायचं असेल ठीक आहे, तुला राजकारणाचे ॲम्बिशन्स असतील, तुला तर माहीत आहे मागे तू इलेक्शनला उभा राहिला चारशे वोट पण तुला नाही भेटले, असो, म्हणजे त्यात काय आपण जात नाही. परंतु उगाच समाजाचं प्रतिनिधित्व तू अशा पद्धतीने त्या येड्या लोकांमध्ये दाखवतो, त्याच्यावरून तू कुठेतरी मनाला दुःख होतं. अरे ज्याला शिवशाहू फुले आंबेडकर चालत नसतील आणि तो बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोचा देखील स्वीकार करत नाही, याच्यासोबत तुम्ही जाता. मी तुला एकट्याला बोलत नाही, आणखी एक आमचा आहे राष्ट्रीय अध्यक्ष, तो पण असतो, दाढी घेऊन जातो आणि एकच शर्ट घालतो, बस एकच शर्ट घालतो, दाढी वाढवतो, नेहमी कानात काय बोलतो मला हेच समजत नाही, हा बोलतो काय आणि तो ऐकतो काय. पण सगळ्यात मोठं दुःख तेव्हा झालं ज्यावेळेस शिव शाहू फुले आंबेडकरांचे फोटो याने पाठीमागं फेकले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यातील एक व्यक्ती त्या ठिकाणी गेला आणि त्याने देखील तिथं समर्थन केलं. तुम्ही समर्थन करा हो, बिलकुल नाही. अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण नातू आहात, आपण त्या ठिकाणी बसले, पण तो मनोज जरांगे उठून उभा सुद्धा राहिला, म्हणजे त्याने बघितलं सुद्धा नाही, ढुंगण आमच्याकडे करून असा बसलाय. तरी आपण त्या ठिकाणी जातो आणि आपलं मनोगत व्यक्त करतो, आपण पाठिंबा देता. तुम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा हा तुमचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहात, तुम्ही त्याची गरिमा ठेवली पाहिजे. ह्या बाबतीत मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मनापासून मानतो. स्वाभिमानाने, भलेही त्यांची राजकीय भूमिका मला पटत नसेल, परंतु ते जिथं उभं राहतील तिथं वाटतं की हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत. कशा प्रकारे आयटेत जाणार नाही, खाली बस. अरे मी तर बोलतो बाळासाहेब जर तिथं गेले असते ना तर धाडकना उठून उभा राहिला असता मनोज जरांगे, अशी धमक लागते. ठीक आहे, परंतु थोडंसं दुःख झालं, मी काय त्यांच्यावर टीका करत नाही, परंतु दुःख झालं तर व्यक्त करणं केलं पाहिजे. यानंतर आज एक स्टेटमेंट आली, ते मुस्लिम समाजाचे कोण धर्मगुरू आहेत, ते म्हणाले की आधुनिक आंबेडकर, गांधी आणि मौलाना आझाद या मनोज जरांगे आहे. तर या येड त्याला काय बोलावं? हा हा नोमानी का फोमानी? अरे तुला गांधी म्हणायचं तर म्हण, तुला आझाद म्हणायचं तर म्हण, पण विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना जर या अडाणचोट हरामखोर माणसासोबत तुम्ही कराल तर तुम्हाला भीमराज सेना रस्त्यावर फिरू देणार नाही. अरे तुला तुझा बाप म्हण ना, तुझा बाप म्हण नोमानी. बाबासाहेब आंबेडकरांची तुलना या जगात कोणाशीच होऊ शकत नाही. आणि हे अडाणचोट हा अशा ह्या अडाणचोट माणसासोबत तुम्ही आधुनिक आंबेडकर बोलता? अरे लाज वाटली पाहिजे, तुझा बाप असेल तो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांची असा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यामुळे आपण आपले शब्द मागे घ्यावे, अन्यथा भीमराज सेना आपलं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही.